दिवाळी निमित्त मिठाई वाटपाचा शुभारंभ, ठिकाण नायगाव. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष युवासेना पुरस्कृत शिवशाही प्रतिष्ठान आयोजित शाखा क्रमांक दोनशे एक मधील महिला, पुरुष, उपशाखा प्रमुख, गटप्रमुखांना प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नायगाव वडाळा विधानसभा सहनिरीक्षक श्री सुरेश गणपत काळे, शाखा क्रमांक दोनशे एकचे युवासेना शाखा अधिकारी रोहन सुरेश काळे यांच्या माध्यमातून दिवाळीनिमित्त मिठाई वाटपाचा शुभारंभ माजी महापौर महिला विभाग संघटिका सौ श्रद्धा श्रीधर जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. सदर प्रसंगी ज्येष्ठ शिवसैनिक कक्षाचे अध्यक्ष चंद्रकांत कोपडे, विधानसभा प्रमुख सुरेश कदम, महिला विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट रचना अग्रवाल, विधानसभा उपक्षेत्र प्रमुख विलास राणे, विधानसभा संघटक राकेश देशमुख, मुकुंद पड्याळ, विधानसभा समन्वयक दत्ता घाटकर, सौ मालन कदम, माजी नगरसेविका सौ उर्मिला उल्हास पांचाळ, युवासेना विभाग अधिकारी निलेश बदडे, विधानसभा उपविभाग समन्वयक प्रशांत घाडीगावकर, महिला विधानसभा उपविभाग समन्वयक सौ धनश्री पवार, सौ गीता दळवी, शाखा प्रमुख हमीद शेख, समीर दळवी, महिला शाखा संघटक सौ सरिता मांजरे आदी शिवसैनिक, युवासैनिक उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर, कॅमेरामॅन गणेश दळवीसोबत.